लोकसभा निवडणुकीमुळे देशात सर्वत्र आचारसंहिता लागणार आहे व त्याच आचारसंहितेआधी खासदार नवनीत राणा ह्या ठिकठिकाणी विकास कामांचे भूमिपूजन आणि लोकार्पण करत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर नवनीत राणा यांनी दर्यापूर येथील सैनिक कॉलनीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याचे आज भूमिपूजन केलेले आहे. या भूमिपूजनाला सैनिक कॉलनी येथील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. निवडणूक लागण्याआधी जास्तीत जास्त वि- गावांचे विकास कामं व्हावे हीच एक संकल्पना घेऊन खासदार नवनीत राणा आता मैदानात उतरलेले आहेत. शहरातील सैनिक कॉलनीकडे जाणाऱ्या रस्त्याचे मागील गेल्या कित्येक वर्षापासून काम रखडलेले होते व ते काम तात्काळ सुरू व्हावे यासाठी माजी सैनिक यांच्या वतीने काही दिवसांपूर्वी नगरपालिकेसमोर आमरण उपोषण करण्यात आलेले होते व ते उपोषण स्थानिक आमदार बळवंत वानखडे यांच्या मदतीने सोडवण्यात आले व त्यात आमदार बळवंत वानखडे यांनी स्वतः अडीच कोटी रुपये निधी मंजूर करून आणलेला आहे असा दावा केलेला होता. आमदार बळवंत वानखडे यांच्या दाव्याला आता खासदार नवनीत राणा यांनी प्रत्युत्तर देत फुकटचे श्रेय लाटण्याचा कोणीही प्रयत्न करू नये अशी घणाघाती टीका यावेळी केलेली आहे.
आगामी लोकसभा निवडणूक नुकतीच अ, काही दिवसात जाहीर होणार आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने संपूर्ण जिल्ह्यात विविध विकास कामाचे भूमिपूजन अमरावती जिल्ह्याच्या लोकप्रिय खासदार नवनीत राणा यांच्या वतीने करण्यात येत आहे. आज सुद्धा अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर या ठिकाणी खासदार अ, नवनीत राणा यांच्या वतीने विविध विकास कामाचे भूमिपूजन होणार आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. अ, ताई, आज आपण अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर या तालुक्यात दौऱ्यावर आहात. काय सांगाल, अ, ज्या सैनिक कॉलनीच्या रोडचे आपण आज भूमिपूजन करणार आहे त्या रोडचे याआधीच आमदार बळवंत वानखडे यांच्या वतीने त्या रोडचे नारळ फोडण्यात आला आहे आणि त्यांनी असं म्हटलं आहे की त्या रोडसाठी मी अडीच कोटी रुपये निधी मंजूर करून आणलेला आहे.
जर तुम्ही आमच्या मंत्रालयाचं पत्र पाहिलं, <clears throat> सी ओना विचारलं की ते फंड कशा पद्धतीने आणि कोणत्या हेडमधून आणलेलं आहे, ते सी ओ सांगतील आपल्याला. आणि मी एवढंच सांगू शकते, जे कामाचं जिचं लेकरू त्यांनीच त्याचा बारसा करावा, शेजारींनी येऊन त्याचा बारसा करू नये. कारण पन्नास लाख रुपये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचे पुतळ्यासाठी आणि सौंदर्यीकरणसाठी तो पन्नास लाख रुपये आणि अडीच लाख रुपये हा सैन अडीच कोटी रुपये हे त्या एरियासाठी, रोडसाठी, ज्याच्यासाठी पूर्ण सैनिक आंदोलन करत कर करत होते. मुंबईवरनंही काही सैनिक येऊन तिथे आंदोलन करत होते. त्याच्या पहिलेच आम्ही हे प्रपोज केला आहे आणि त्यांना आंदोलन करायच्या पहिले आम्ही सुद्धा सांगितलं आहे की तुम्ही काही आंदोलन करू नका, बसू नका, मी ऑलरेडी पैसे टाकले आणि पैसे आले आहे. जोपर्यंत त्याची पूर्ण प्रोसिजर होत नाही तिथपर्यंत मी टिकास कुदळी मारत नाही. आणि मी ते काम कधीच केलं नाही पूर्ण पाच वर्षात. आणि ते तीन कोटीचे काम दलित वस्तीचे हेडमधून आपण या सरकारमध्ये आणले. जर कोणाला डाई डाऊट असेल तर माहितीच्या अधिकारामध्ये त्यांनी माहिती घेऊन घ्यायची पाहिजे.
आपण अ, दर्यापूर तालुक्यामध्ये बरेचसे गावामध्ये विकास कामाचे भूमिपूजन केले. तुमच्या भूमिपूजनानंतर आमदार महोदयांनी सुद्धा त्याच कामाचे भूमिपूजन केले.
बऱ्याच ठिकाणी दर्यापूर तालुक्यामध्ये असे प्रकार घडलेले आहेत.
काही लोकांना दिवसात स्वप्न दिसत आहे म्हणून दुसऱ्यांचे भूमिपूजनाच्या वेळीस दुसऱ्यांचे कामाचे वर आपण भूमिपूजन करणं हा मला वाटते माझे तत्वाला तर पटत नाही. मी जे कामाचे पाठपुरावा केले, जे आमचे पदाधिकाऱ्यांनी कामं महत्त्वाचे सुचवले, ते कामाचे पाठपुरावा आम्ही या सरकारमध्ये केले. कारण तेहतीस महिने ज्यांची सरकार होती त्यांनी त्यावेळीस हे कामं का नाही केले? आणि आज जेव्हा सरकार ज्याच्यासोबत आम्ही आहे, अशी देवेंद्र फडणवीसजींचं सरकार, त्याच्यामध्ये बरेचसे आजही जर आपण पाहिले तर खूप सारे पांदांचे पत्र माझ्याकडे आहे, तो उद्या तेही त्याचे भूमिपूजन करतील. असे साठ ते सत्तर पांदान रस्ते फक्त दर्यापूरमध्ये आहे, दो दीडशे दोनशे चांदूर बाजारमध्ये आहे. तर आता त्याच्यावर जाऊन कोणी राजकारण करत असेल तर ते कोणाकोणाला आम्ही सांगणार? पण मला एवढं माहीत आहे, ज्याच्या कामाचा पाठपुरावा मी केला त्याच ठिकाणी जाऊन मी कुदळी मारते, नाही तर नवनीत राणा तिथे पोचत नाही.
आता एक धारणी तालुक्यात मेळघाटला एक व्हिडिओ व्हायरल होत आहे की बा नवनीत राणांनी जो साडी वाटपाचा कार्यक्रम घेतला तर त्या ठिकाणी काही मच्छरदाणीच्या साड्या ह्या वाटल्या गेल्या असा आरोप करण्यात येतो.
ठीक आहे, आरोप करणारे चे दिवस चांगले हो, देव त्यांना सद्बुद्धी द्याव, एवढीच मी देवाचरणी प्रार्थना करते. और मैं तो मैदान में हूँ, मैदान में जब घोड़ा दौड़ेगा तो विरोध तो होगा ही, गधों के तो विरोध होते नहीं.
किरण होले, Janvikas News, दर्यापूर.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.